सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत 4 ते 5 लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे चिंचकरंटा अन्न निष्पत्ती महादाईसा विस्मयो. चिंचकरंट्यामध्ये अन्न निष्पत्ती करत होते, कोण करत होते, का करत होते, चिंचकरंटा म्हणजे काय नेमकं, अत्यंत महत्वपूर्ण लीळा आहे. तुम्हाला आज एक नवं भांड माहिती होणार आहे. तुम्ही आतापर्यंत जुन्या काळामध्ये पितळेचे पातेले पाहिले असतील, काशाचे पातेले पाहिले असतील, ज्या पातेल्यांमध्ये स्वयंपाक करायचे पूर्वीचे लोक. परंतु आजच्या या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला एक नवीन प्रकारचं भांड, या काशापेक्षा आणि पितळापेक्षा वेगळ्या प्रकारचं भांड आज तुम्हाला समजणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वच चरित्र अत्यंत महत्वपूर्ण आहेत. दुसरं चरित्र आहे स्वामी महादेसांना म्हणतात, बाई तुम्ही राजकुमार आहात. तुम्ही आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल साधू संतांना आपण तुम्ही ईश्वरीचे राजकुमार आहात असं बोलतो. तर नेमकं कशामुळे बोलतो, त्याला नेमकं प्रमाण काय आहे, काय उगाच कोणीतरी सांगितलं म्हणून आपण म्हणतो का, तर तेही आपण पाहणार आहोत. तिसरं चरित्र आहे स्वामी महादेसांना म्हणतात तुम्ही नित्य उपवासी आहात. असा काय प्रसंग होता की देव म्हणतात तुम्ही नित्य उपवासी आहात, हेही पाहणार आहोत आपण. आणि चौथी लीळा आहे भिक्षा काळ निरूपण. कोण्या वेळेला कोण्या काळाला भिक्षेला जावं, भिक्षा कशी मागावी, किती वेळा मागावी, हे सर्व देव निरूपण करतात. आणि आजच्या या ज्ञानसत्रातील शेवटची लीळा आहे Shri_Dattatray_Prabhu महिमा निरूपण अरळका भेटी. स्वामींनी श्री दत्तात्रय महाराजांविषयी निरूपण केलेलं आहे, दत्तात्रय महाराजांची महिमा सांगितलेली आहे स्वामींनी. त्याचबरोबर अरळक राजाची आणि दत्तात्रय महाराजांची कशी भेट झाली त्या संदर्भामध्ये पण स्वामींनी इथे निरूपण केलेलं आहे भक्तजनांना. तुम्हाला नेहमीच्याच प्रमाणे आजच्या या ज्ञानसत्रातील सर्व चरित्र नक्कीच आवडणार आहेत आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, कृतयुगातील युगधर्मातून आपण काय शिकलो पाहिजे, हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. तर या प्रश्नाचं नेमकं बरोबर उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 449. चिंचकरंटा अन्न निष्पत्ती महादाईसा विस्मयो.
चिंचकरंटा. चिंचकरंटा हे एक प्रकारचं भांड आहे ज्या भांड्यामध्ये स्वयंपाक चालू आहे. तर ते नेमकं भांड असते तरी कसं, ते समोर आपण चरित्र चालू झाल्यानंतर पाहणारच आहोत. तर त्या चिंचकरंट्याच्या भांड्यामध्ये अन्न निष्पत्ती म्हणजे स्वयंपाक चालू होता, शिजवणं चालू होतं काहीतरी. आणि मग ते पाहून महादाईसांना विस्मय झालेला आहे, ते आश्चर्यचकित झालेले आहेत महादाईसा. महादाईसे भिक्षेसी गेली होती, महादाईसा भिक्षेला गेलेल्या होत्या. तव आंडोरी एके घरी चिंचकरंटा पाणी घातले. एका घरी लहान लहान लेकरं खेळ खेळत होते, त्यांनी चिंचकरंट्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तांदूळ घातले, तांदूळही घातले, आगीवरी ठेविले आणि चूल पेटवली आणि त्या चुलीवर जाळ लावून त्यावर ते भांड ठेवलेलं आहे. चुलीमध्ये चांगला जाळ लावलेला आहे आणि तेवढ्या जाळासमोर ते चिंचकरंट्याचं भांड जळत नाही. आता हे चिंचकरंट्याचं भांड कसं असते नेमकं ते पाहूया. या शब्दामध्येच चिंचेचा उल्लेख आलेला आहे. तर चिंचेपासून जे चिंचोके निघतात, चिंचेमधून आपण चिंचोके ज्यावेळेस बाहेर काढतो तर त्या चिंचोक्यावर आपण पाहतो एकदम डार्क असं चॉकलेटी कवर असते त्याला आणि आतमध्ये मग ते पांढरा चिंचोका असतो. जर त्याला भाजला आपण तर ते टपर वेगळे होतात आणि मग आतमधला ते पांढरा पांढरा जो चिंचोका असतो तो खातो आपण. तर हे जे भांड तयार केलेलं आहे ते कसं तयार केलेलं आहे, ते सर्व चिंचेमधून पहिलं चिंचोके बाहेर काढलेले आहेत आणि त्याला पाण्यामध्ये मुरू घातलेला आहे. पाण्यामध्ये मुरू घातल्यानंतर त्या चिंचोक्यावरचे जे टपरं आहेत ते नरम होतात पाण्यामध्ये मुरू घातल्यामुळे आणि मग ते लगदा व्यवस्थित बाजूला काढतात. त्या चिंचोक्यावरचं सर्व आवरण जे आहे ते बाजूला काढतात आणि ते आवरण चिकट होते. ते आवरण बाजूला काढल्यानंतर त्याचा लगदा तयार करतात, एकदम असा उंडा मळल्यासारखा एका जागी एक जीव तयार करतात. आणि मग एखादं कुंभाराकडून एक कटोरं तयार करून आणतात. ते एक कटोऱ्याच्या आकाराचं मातीचं भांडं तयार करतात, न भाजलेलं मातीचं भांडं बरं का. एक कटोरं तयार करून आणतात कुंभाराकडून, न भाजता, एकदम कच्ची माती असते, ते वाळलेलं असते परंतु बरं का. तर ते जे मातीचं जे कटोरं आहे वाळलेलं, त्या कटोऱ्यावर हा लगदा लावतात, प्लेन करतात त्याच्यावर. आणि ज्यावेळेस त्या कच्च्या मातीच्या कटोऱ्यावर ते लगदा लावला वरून, तर साहजिकच आहे त्या आकाराचं एक भांड तयार होते. कशापासून? या चिंचोक्याच्या त्या लगद्यापासून, चिंचोक्याच्या वरच्या टपराचा जो लगदा तयार केलेला आहे त्याच्यापासून. फक्त चिंचोक्याचे वरचे टपरे घेतलेले आहेत बरं का, आतमधला जो पांढरा भाग असतो तो बाजूला टाकलेला आहे. तर असा हा लगदा त्या त्या मातीच्या कटोऱ्यावर लावलेला आहे आणि मग ते सुकू देतात. सुकल्यानंतर हा जो लगदा आहे हा तर एकजीव होताच, तर एक नवीन भांड तयार होते. आणि मग आतमध्ये जी माती आहे ती माती काढण्यासाठी काय करतात, पाण्यामध्ये टाकलं की लगेच माती विरघळून जाते आणि मग ती माती विरघळून गेली की मग ते पुन्हा कटोर बाजूला काढतात, चांगले त्याला वाळू देतात. तर असं हे कटोर तयार होते. ज्यावेळेस ते चिंचोक्याचं आवरण वाळते त्यावेळेस ते कटोर पूर्ण तयार होते. तर असा हा चिंचकरंटा आहे आणि अशा या चिंचकरंट्याला अक्षरशः चुलीवर ठेवलेला आहे, खालून जाळ लावलेला आहे आणि महादायसा पाहते तर महादायसाला वाटते, अरे हे तर जळायला पाहिजे होतं, का जळत नाही बरं हे भांड? आणि महादायसाला म्हणूनच आश्चर्य वाटलं की हे जे लहान लहान लेकरं आहेत, खेळ खेळत आहेत, चिंच करंट्याचं भांड चुलीवर ठेवलेलं आहे, त्यात पाणी टाकलेलं आहे, तांदूळ टाकलेले आहेत आणि त्या जाळावर ते ठेवलेलं आहे आणि ते कडत असे म्हणजे तांदूळाला चांगली उकळी आलेली आहे, भात तयार होत आहे त्यामध्ये. ऐसे देखले, असं पाहिलं. मग महादायसे भिक्षा करून आली गोस्वामी अशी दृष्टपूत झोळी केली, मग सांगू लागली. मग महादायसांनी भिक्षा केली गावामध्ये, स्वामींजवळ आलेले आहेत महादायसा, झोळी दृष्टपूत केलेली आहे आणि मग महादायसा सांगायला लागलेले आहेत. आजच्या ज्ञानसत्रातील तुम्हाला प्रश्न विचारतो मी की दृष्टपूत झोळी करणे म्हणजे काय? यापूर्वी मी बऱ्याच वेळा या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे. तर आजच्या ज्ञानसत्रातील सुरुवातीलाच मी प्रश्न विचारणार आहे, झोळी दृष्टिपूत करणे म्हणजे काय आणि झोळी दृष्टिपूत केल्याने काय होते, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. आणि नंतर पुन्हा पोथी संपल्यानंतर पण तुम्हाला मी एक प्रश्न विचारणार आहे. मग सांगू लागली, मी भिक्षे गेली होती तो एकी घरी अंडोरी चिंचकरंटा तांदूळ घातले, पाणी घातले, आगीवरी ठेविले, जी जी कडताय परी जळेना. महादायसा म्हणतात मी गावामध्ये भिक्षेला गेले होते तर तिथे लहान लहान लेकरं चुलीवर चिंचकरंट्याच्या भांड्यामध्ये तांदूळ शिजत घातले होते त्यांनी. तांदूळ शिजतही होते, खालून जाळ चालू आहे, वरून तांदूळ शिजत आहेत, तरी पण जळेना. ते चिंचकरंटा काय जळायला तयार नव्हता. कशामुळे हे बरं असं? ते चिंचकरंट्याचं भांड होतं ते तर जळायला पाहिजे होतं. सर्वज्ञ म्हटले बाई आती बाई. स्वामी म्हणतात बाई आती बाई म्हणजे असं शक्य आहे की चिंचकरंट्याच्या भांड्यामध्ये भात शिजू शकतो, कारण तुम्ही प्रत्यक्ष पाहूनच आलात. ते चिंचकरंट्याचं भांड काय जळालं नाही, भात तर शिजला, असं होऊ शकते. काही वेगळी पद्धत असेल चिंचकरंट्याचं भांड तयार करण्यासाठी, पुन्हा त्यावर काही आवरण दिलं असेल त्यांनी, किंवा असं काही असू शकते वेगळं. तर स्वामी पुन्हा एक गोष्ट सांगतात, पूर्वी हे गोंडवाडा होते ती ऐसेची करीती यापुरी गोंडवाडाची गोष्टी सांगितली. मग स्वामी म्हणतात बाई आम्ही पूर्वी झाडी गोंडवाडा या प्रदेशामध्ये होतो, तिथे पण असाच भात तयार करायचे. असाच म्हणजे काय चिंचकरंट्यामध्ये तयार करत नव्हते ते, तर ते बांबूमध्ये भात तयार करायचे. त्या बांबूला तोडायचे, दोन्ही बाजून बांबू तर पॅक असतोच. जर आपण बांबूची एक कांडी काढली, एक तुकडा काढला, तर एका साईडने लॉक असते, दुसऱ्या साईडने पण लॉकच असते त्या तुकड्याचं मधल्या, परंतु एका साईडचा तुकडा ओपन करायचा जे लॉक आहे ते, आणि त्याच्यामध्ये मग तांदूळ पाणी टाकायचं आणि मग ते आगीमध्ये भाजायचं. हे चरित्र तुम्हाला जर सविस्तर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्हाला Leelacharitra पूर्वार्ध लीळा क्रमांक 41 ही लीळा पाहावी लागणार आहे. आपल्या चॅनलवर ती लीळा अपलोड केलेली आहे. नवीन दर्शक कोणी आले असतील, त्यांना माहिती नसेल, त्यांनी कधी लीळा ऐकली नसेल ती, तर मी तुमच्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लीळा सर्वात वर टाकणार आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तीही लीळा पाहू शकता किंवा वर I button मध्ये तुम्हाला ती लीळा दिसत असेल, आय बटनवर क्लिक करून तुम्ही ती लीळा पाहू शकता. Uttarardh लीळा क्रमांक 450. महादाईसा राजकुमरू अनुवादू. महादाईसा राजकुमरू अनुवादू. स्वामींनी महादाईसांना तुम्ही राजकुमार आहात असा अनुवाद केलेला आहे, असे बोललेले आहेत स्वामी. कशामुळे बोलले बरं, समोर पाहूया. एकोदी महादाईसे भिक्षे गेली होती, मग अवघा लोकू भातू जेवितू लैला नेसला डोलाऱ्यावरी वैसली ऐसे देखली. मग म्हणती आता ऐसी ऐसी दिसते असती, पहाटे काय करीती आणि आपणे आते थोरा देखती. एके दिवशी महादाईसा भिक्षेला गेलेल्या होत्या. गावामध्ये सर्व लोक मस्त चांगले कपडे नेसून बसलेले होते. चांगला तांदळाचा भात खाताना दिसले महादाईसांना. कोणी डोलाऱ्यावर म्हणजे बंगईवर बसलेले आहेत, कोणी कोणी नवे कपडे घालून बसलेले आहेत. तर असं सर्वजण एकदम सण साजरा करत आहेत जणू काही, अशा तोऱ्यात सर्व लोक दिसले. महादाईसा म्हणतात आता असे दिसत आहेत, मस्त नवे कपडे घातले, मस्त पोटभर जेवण करत आहेत, कोणी बंगईवर बसलेलं आहे, कोणी गप्पा मारत आहेत. पहाटे काय करीती, उद्याचं यांचं काय होईल यांना तरी माहिती आहे का? असं महादाईसा मनातल्या मनात विचार करतात की हे काय प्रपंचामध्ये अडकलेले लोक, यांना याच्यामध्येच मोठेपणा वाटत आहे. चांगले कपडे आहेत घालायला, चांगलं घर आहे, बंगई आहे बसायला, शेती शिवार भरपूर आहे, याच्यात काय मोठेपणा दाखवत आहेत हे लोक, असं महादाईसा विचार करत आहेत. उद्याच यांना काही ज्ञान आहे का की उद्या नरकातच जायचं आहे यांना, जर देवधर्म नाही केला तर किंवा ईश्वराला अनुसरले नाही तर. आणि आपणे आते थोरा देखती, महादाईसांना वाटते की मी तर चांगली आहे बाबा, देवापाशी राहते, देवाचं सन्निधान करते, भिक्षा मागते, देवाला अर्पण करते, दृष्टीभूत करते, झोळी देवाची सेवा करते, माझं चांगलं आहे. म्हणून चरित्रकार काय म्हणतात, आपणे या थोरा देखती, म्हणजे महादाईसा म्हणतात आम्ही श्रेष्ठ आहोत यांच्यापेक्षा. मग भिक्षा करुणी आली गोसावी अशी दृष्टीपूत झोळी केली, मग सांगो लागली. मग भिक्षा करून आलेली आहे महादाईसा, स्वामींना झोळी दृष्टीभूत केलेली आहे महादाईसांनी. आणि मग महादाईसा सांगायला लागलेले आहेत स्वामींना, जी जी मी भिक्षे गेली होती अवघा लोकू लेईला नेसला कांकने कळाविया डोलाऱ्यावरी बैसले असती, परी की जी ती स्वच्छ ऐसे वाटता ती. महादाईसा म्हणतात जी जी मी गावामध्ये भिक्षेला गेली होती तर तिथे सर्व लोक चांगले कपडे घालून बसलेले होते. ज्या बाया होत्या त्यांनी पण चांगले कांकण वगैरे हातामध्ये बांगड्या वगैरे भरलेल्या होत्या, नव्या नव्या चांगले कपडे घातलेले होते, किंवा जे पुरुष मंडळी आहेत त्यांच्या हातामध्ये चांगले कडे वगैरे दिसत होते. तर असं मी पाहिलं, कोणी डोलाऱ्यावर बसलेले आहेत, कोणी मस्त मिष्टान्न खात आहे, परी की जी ती स्वच्छ ऐसे वाटतात ती. महादायसा म्हणतात, देवा एवढं सर्व असलं तरी पण मला ते एकदम स्वच्छ, दीन, रंक, गरीब असे वाटले. कशामुळे बरं? आणि आम्ही आपणी आते थोरा देखो. महादायसा म्हणतात आणि आम्ही म्हणजे आम्ही स्वतःला श्रेष्ठ मानतो. थोरा देखो म्हणजे आम्ही स्वतःच स्वतःला श्रेष्ठ मानायला लागलेलो होतो की आम्ही खरंच मोठे आहोत, आम्हाला देव भेटलेला आहे. हे असं कशामुळे बरं? सर्वज्ञ म्हणते बाई तुम्ही राजकुमारे की. स्वामी म्हणतात बाई या सकळ ब्रह्मांडाचा नायक, सकळ ब्रह्मांडाचा राजा, त्यांची तुम्ही पुत्र, म्हणजे तुम्ही अनुसरले आमच्या ठिकाणी तर तुम्ही आमचे पुत्र झाले. तर राजाचा मुलगा कोण असतो? राजकुमार असतो. मग साहजिकच आहे राजकुमाराला स्वतःला श्रेष्ठ वाटून घेणं काही वाईट नाही, यामध्ये काही वावगं नाही. तुम्ही आहातच मोठे म्हणून तुम्हाला वाटलं तुम्ही मोठे आहात, थोर आहात, यामध्ये काही वाईट नाही, तुम्ही आहात राजकुमार. म्हणून देव म्हणतात की तुम्हाला जे मनामध्ये भावना निर्माण झाल्या की तुम्ही श्रेष्ठ आहात तर ते सत्य गोष्ट आहे. तुम्ही या सकळ ब्रह्मांडाच्या राजाचे पुत्र आहात तर तुम्ही नक्कीच राजकुमार आहात असं स्वामी महादासांना सांगतात. आणि म्हणून आपण पाहतो, आपण साधू संतांना तुम्ही ईश्वरीचे राजकुमार आहात असं विनंती करतो, असं त्यांना म्हणतो आणि आमच्या क्रियेचा स्वीकार करा, चटणी भाकर गोड करून घ्या वगैरे वगैरे आपण अशी विनंती करत असतो. ज्यावेळेस आपण कोण्या साधू संतांना काही जेवू घालत असेल, आपण काही वस्त्रदान, अन्नदान, द्रव्यदान काही करत असेल तर त्यावेळेस आपण असं म्हणत असतो, विनंती करत असतो. तर ह्या मागचं कारण असं आहे की स्वतः स्वामी म्हटलेले आहेत, जो व्यक्ती अनुसरला आणि परमेश्वराचं म्हटलेलं करत असेल तर तो व्यक्ती खरंच परमेश्वराचा पुत्र ठरतो आणि तो राजकुमार ठरतो. तर हे स्वतः स्वामी म्हटलेले आहेत. Uttarardh लीळा क्रमांक 451. महादायसा नित्य उपवासित्व कथन. महादायसांना स्वामींनी निरूपण केलं नित्य उपवासित्व, तुम्ही नित्य उपवासी आहात असं देव महादायसांना सांगतात. आताच आपण पाहिलं देव म्हणतात की तुम्ही राजकुमार आहात आणि आता देव म्हणतात तुम्ही नित्य उपवासी आहात, असं कसं काय बरं? समोर पाहूया. महादायसी गोसावी आते एकू दीपुसिले. महादायसांनी एके दिवशी स्वामींना विचारलं, जी जी एकादशीचा दिसी दोन्ही वेळ जे विजे, बारसीचा दिसी जे विजे, परी उपवासाची पाडू होये, सर्वज्ञ बाई तुम्ही नित्य उपवासी एकी. महादायसा प्रश्न करतात की देवा, एकादशीच्या दिवशी आम्ही दोन वेळेला जरी जेवलो आणि बारसीच्या दिवशी जरी आपण <clears throat> आणि बारसीच्या दिवशी पण जर आम्ही जेवलो तरी पण उपवास केल्यासारखंच वाटते आम्हाला, असं कशामुळे बरं? साहजिकच आहे, एकादशीच्या दिवशी लोक स्वयंपाक करत नाहीत तर भिक्षा मिळत नव्हती, मग कोरकुटका जे असेल दोन वेळ जरी खाल्ला तर कशाला भूक भागेल माणसाची, उपवाशीच वाटेल माणूस. आणि म्हणून महादेशाला असं वाटायचं दोन वेळा जेवलं तरी मी उपवाशीच आहे का? आणि बारशीच्या दिवशी जरी जेवलं तरी पण असं वाटतं की उपवाशीच आहे मी. यावर स्वामी म्हणतात, बाई तुम्ही नित्य उपवासी आहात. जे रसपदार्थ आहेत, विखो पदार्थ आहेत, जे षडरस अन्न आहे, यांचा त्याग करून जे काही भिक्षेमध्ये कोरकुटका आलेला आहे तेच तुम्हाला खायचं आहे.
तुम्हाला फक्त प्राणाला आहार द्यायचा आहे, शरीराला नाही आहार द्यायचा, आणि म्हणून तुम्ही नित्य उपवासी आहात. प्राण वाचला पाहिजे आपला, एवढाच आहार घ्यायचा, शरीराची तुष्टी पुष्टी होईल असा आहार घ्यायचा नाही. येणे अर्थी देव म्हणतात की तुम्ही नित्य उपवासी आहात, तुमचे जे इंद्रिय आहेत त्या इंद्रियांना तुम्ही काही पुरवत नाही, त्यांना जे खावं वाटलं ते तुम्ही खात नाही, तर एक प्रकारचे ते इंद्रिय तुमचे उपवासीच आहेत. एखाद्या व्यक्तीला खमंग टमंग जास्त खावं वाटते, एकदम तिखट झणझणीत खावंसं वाटते आणि त्याला ते देणं बंद केलं, त्याच्या जिभेला ते फार आवडायचं, तर त्या जिभेला उपवासच पडला. याने अर्थी देव म्हणतात की तुम्ही नित्य उपवासी आहात. Uttarardh लीळा क्रमांक 452. तथा भिक्षा काळ निरूपण. स्वामींनी भिक्षा काळाविषयी निरूपण केलेलं आहे. महादायसी पूसले जी जी देश काळ अनुरूप भिक्षेसी नेमू नाही तरी काळ व्यतिरिके भिक्षा मागुये, आणि जे धवा भूक लागे ते धवा मागुये. महादायसा स्वामींना प्रश्न करतात की देश काळ अनुरूप भिक्षेचा काही नेम ठरलेला नाही. काही भागांमध्ये दुपारचं जेवण म्हणजे दुपारी 2 वाजता स्वयंपाकाला लागतात, 3 वाजता जेवण करतात, आणि अशा गावामध्ये जर गेलो आपण 10 वाजता तर स्वयंपाकच झालेला नसतो, मग भिक्षा कशी मिळणार? तर देश काळ अनुरूप स्वयंपाक करण्याची वेळ पण बदलून असते, आणि म्हणून देश काळ अनुरूप जे भिक्षा आहे ते वेळ बदलून असते. तरी काळ व्यतिरिके भिक्षा मागू ये. महादाईसा म्हणतात तर मग काळ व्यतिरिके भिक्षा मागता येईल का आम्हाला? आणि जे धवा भूक लागे ते धवा मागू ये, जेव्हा भूक लागली तेव्हा मागता येईल का आम्हाला भिक्षा? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात बाई तयासी असे तव तुम्हासी असे. स्वामी म्हणतात बाई त्यांच्या घरी जर स्वयंपाक झालेला असेल, त्यांच्या दुर्डीमध्ये जर भाकर असेल तर तुम्हाला मिळेल, त्यांच्याकडे स्वयंपाक तयार झालेला नाही तुम्हाला कसा मिळेल? तयासी जव नाही तो तुम्हासी नाही, त्यांना जर नसेल तर तुम्हाला पण नाही मिळणार. म्हणून तयासी जव असे तो भलतीची काळी मागू ये. आणि म्हणून देव म्हणतात त्यांच्याकडे ज्यावेळेस उपलब्ध असेल अन्न त्यावेळेस तुम्हाला भिक्षा मागावी लागेल. मग ती वेळ कोणतीही असो, कोण्याही प्रदेशामध्ये तुम्ही गेले त्या प्रदेशामध्ये कोण्या वेळेला स्वयंपाक होत असतो त्यावेळेलाच तुम्ही भिक्षेला गेले पाहिजे. सकाळी 9 वाजताच भिक्षेला जावं, 10 वाजताच भिक्षेला जावं असं काही ठरवलेलं नाही. ज्या प्रदेशामध्ये जशा रूढी परंपरा आहेत, ज्या प्रमाणे ते स्वयंपाक करतात, ज्या वेळेला स्वयंपाक करतात त्या वेळेला तुम्हाला भिक्षा मागावी लागणार आहे. वांचुनी असं नाही की बस 12-1 वाजता भिक्षेला जायची वेळ आहे त्यावेळेला गेलं तर ठीक आहे, नाही तर उपाशी बसा दिवसभर, असं देव म्हणत नाहीत. ज्यावेळेस स्वयंपाक करतील लोक त्यावेळेस तुम्ही पोहोचा तिथे. मग 10ला स्वयंपाक होत असेल, 12ला होत असेल, 1ला होत असेल, 2ला होत असेल, त्यावेळेला भिक्षेला जायचं. हो काजी या उपरी महादायसी पुसले. महादायसा म्हणतात ठीक आहे. पुन्हा महादायसा प्रश्न करतात जी जी दुकाळी भिक्षा नाही तरी काय करावे जी. महादायसा म्हणतात जी जी एखाद्या वेळेस दुष्काळच पडला आणि भिक्षा मिळतच नाही तर मग काय करावं बरं? सर्वज्ञ म्हटले बाई एकू दिन मिळे, दोन्ही दिन मिळे, तिसरा दिन मिळोची नाही. स्वामी महादायसांना म्हणतात बाई एक दिवस भिक्षा मिळणार नाही, दोन दिवस मिळणार नाही, तिसऱ्या दिवशी तर मिळेलच ना भिक्षा. हो का जी? महादायसा म्हणतात ठीक आहे. म्हणून श्री चरणा लागली आणि मग महादायसा स्वामींच्या पाया पडलेल्या आहेत. Uttarardh लीळा क्रमांक 453. Shri_Dattatray_Prabhu महिमा निरूपण अरळका भेटी. श्री दत्तात्रय महाराजांची महिमा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथे निरूपण करतात भक्तजनांना आणि श्री दत्तात्रय महाराजांची आणि अरळक राजाची कशी भेट झाली तेही सांगतात. गोसाव्यांसी गणपती मढी अवस्थान. स्वामींना गणपत मढामध्ये अवस्थान होतं. गोसावी श्री दत्तात्रय प्रभूची महिमा निरूपित असती. श्री दत्तात्रय महाराजांची महिमा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तजनांना निरूपण करत होते. महादायसी पुसिले, महादायसा विचारतात, जी जी श्री दत्तात्रय प्रभूचा अवतारू कवणे युगी असे कवणे युगी नसे. महादायसा प्रश्न करतात, जी जी श्री दत्तात्रय महाराजांचा अवतार जो आहे तो कोण्या युगामध्ये आहे कोण्या युगामध्ये नाही हे मला सांगावं. हे सांगावे जी, हे मला सांगा तुम्ही. सर्वज्ञ म्हटले बाई श्री दत्तात्रय प्रभूचा चतुर्युगी अवतारू. स्वामी म्हणतात बाई श्री दत्तात्रय महाराजांचा जो अवतार आहे तो चतुर्युगी अवतार आहे. चारही युगामध्ये श्री दत्तात्रय महाराज असतात, या युगामध्ये नाहीत या युगामध्ये आहेत असं कधीही नाही. तर दत्तात्रय महाराज चौयुगी अवतार आहे. चारही युगामध्ये देव असतात. द्वापार युगातही होते, कलियुगामध्ये पण आहेत, कृतयुगामध्ये पण होते, त्रेतयुगामध्ये पण होते आणि भविष्यामध्ये आता कलियुग संपल्यानंतर कृतयुग ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस पण दत्तात्रय महाराज राहणार आहेत असं स्वामी म्हणतात. म्हणजे कोणताही युग असो, युग कितीही बदलो, दत्तात्रय महाराज आहेतच आहेत. त्यांचा अवतार कार्य कधी संपणार नाही या सृष्टीपर्यंत. यावरी महादायसी पुसिले, यावर महादायसा विचारतात, जी जी श्री दत्तात्रय प्रभूचा शिष्य अरळकुतयाची ताप निवृत्ती केली ऐसे पुराणिक बोलती ते साच जी. महादायसा म्हणतात जी जी श्री दत्तात्रय महाराजांचा जो शिष्य अरळक होता त्याच्या तापाची निवृत्ती, जे काही त्रैताप होते त्याला, त्याची निवृत्ती श्री दत्तात्रय महाराजांनी केलेली आहे असे पुराणिक लोक बोलतात. पुराणामध्ये आलेलं आहे असं पुराणिक लोक बोलतात. हे खरं आहे का? सर्वज्ञ म्हटले साच बाई. स्वामी म्हणतात साच बाई म्हणजे खरं आहे ते. पुराणामध्ये जे आलेलं आहे, जे पुराणिक लोक सांगतात ते खरं आहे. यावरी महादायसी गोसावी ते पुसिले, पुन्हा महादायसा प्रश्न करतात, जी जी श्री दत्तात्रय प्रभू अरळकासी कवणे वेखे भेट दी धली. महादायसा म्हणतात जी जी श्री दत्तात्रय महाराजांनी अरळक राजाला भेट दिली, परंतु कोण्या वेशामध्ये दिली? सर्वज्ञ म्हटले ते मातंग वेशे. स्वामी म्हणतात मातंग वेशामध्ये अरळक राजाला श्री दत्तात्रय महाराजांनी भेट दिलेली आहे. तीही तापी तापला अरळकू निघाला सह्याद्रासी आला. तिन्ही तापाने तापलेला अरळक तो सह्याद्री पर्वतावर आलेला आहे. ऐसा जातू असे, असा जात होता तो. पहिला कडोनी Shri_Dattatray_Prabhu मातांग वेखे बीजे करीत असती. पलीकडच्या बाजूने श्री दत्तात्रय महाराज येत होते. उभे धाटिया सावला नेसले होते. उभ्या धाटिया म्हणजे उभ्या लाइनिंग होत्या त्यांच्या कपड्यावर, त्याला उभ्या धाटिया म्हणतात. तर अशा प्रकारचं वस्त्र दत्तात्रय महाराजांनी मातंग वेशामध्ये प्रावरण केलेलं होतं, ज्यावर उभ्या लाइनिंग आहेत. कटी प्रदेशी मांस भेदिती काती खोविली होती. कटी प्रदेशी मांस भेदिती काती खोविली होती म्हणजे कमरेला एक सुरा लावलेला होता. श्रीकंठी बोरिया मणियाची गाठी, बोर जसे असतात त्या बोराच्या आकाराचे मणी होते त्यांच्या गळ्यातील गाठीमध्ये, गळ्यामध्ये अशी माळ होती त्यांच्या, बोरासारखे मणी मोठे मोठे त्याच्यामध्ये होते. श्रीचरणी दुतळिया उपहानो, पायामध्ये, श्रीचरणी म्हणजे काय तर पायामध्ये, श्री दत्तात्रय महाराजांच्या श्रीचरणामध्ये दुतळिया म्हणजे दोन तळ लावलेले एकावर एक, असे उपहानो म्हणजे वाहना होत्या. खांद्यावरी मासाचे कावडी, खांद्यावर मासाची कावड होती. परिभारी श्रीमूर्ती ऐसी लवती लवती जाती होती. त्या कावडीवर मांस खूप लटकवलेलं होतं, वजनदार कावड होती आणि म्हणून दत्तात्रय महाराज असे लवत लवत चालत होते. म्हणजे एखाद्या माणसाच्या डोक्यावर तुम्ही ओझं जास्त द्या, तो माणूस लवत लवत चालतो. तर त्याचप्रमाणे दत्तात्रय महाराजांच्या खांद्यावर ओझं खूप होतं आणि थोडंसं असे लपकत असे लवत लवत चाललेले होते, ओझं जास्त असल्यामुळे. अरळका ते देखिले आणि सेंबोली सेंबोली म्हणितले. अरळकाला पाहिलं आणि श्री दत्तात्रय महाराज सेंबोली सेंबोली किंवा पाठभेदानुसार शंबली शंबली असा शब्द आहे. शम म्हणजे शांत हो, बली म्हणजे राजा, हे राजा तू शांत हो शांत हो असा अर्थ आहे त्या शब्दाचा. तर असे श्री दत्तात्रय महाराज म्हणतात आणि निघून जातात. अरळकू जळ तू जात होता तो निवाला. अरळकाच्या मनामध्ये जे दुःख होतं, जो अग्नी होता दुःखाचा, तो त्रितापाचा अग्नी नष्ट झाला, शांत झाला, मन एकदम निवालं त्यांचं. निवणे म्हणजे काय तर थंड होणे. मी काहीसे न पा निवाला, अरे माझं मन कसं काय शांत झालं, थंड झालं, असा प्रश्न अरळकाच्या मनामध्ये आला. ऐसे पाहे तो देखिले, आणि इकडे पाहतात बाजूला तर दत्तात्रय महाराज दिसतात मातंग वेशामध्ये. आणि दंडवते घातली श्रीचरणा लागला. लगेच अरळकाने श्री दत्तात्रय महाराजांना दंडवत घातले, साष्टांग पायाही पडलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, अरळकाचे तिन्ही ताप दर्शना सरिसे Shri_Dattatray_Prabhu सेंबोली सेंबोली म्हणून फेडिते झाले. अरळकाचे तिन्ही ताप दर्शना सरिसे श्री दत्तात्रय महाराजांनी शंबली शंबली या शब्दाने फेडून टाकलेले आहेत, त्रिताप नष्ट केलेले आहेत आणि त्याला शांत केलेलं आहे. म्हणून फेडिते झाले का?
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्वतःच प्रश्न करतात, त्या शब्दाने दुःख का नष्ट झालं? ते वाणी अमृतवरिखणी की, कारण श्री दत्तात्रेय महाराजांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडले ते जणू काही अमृताची वर्षणी केलेली आहे. ते शब्द असे आहेत की जणू काही ते शब्द म्हणजे अमृताची वर्षणी झालेली आहे त्या अरळक राजावर, असं स्वामी म्हणतात. ते साधारण शब्द नव्हते, ते शब्द म्हणजे अमृताचा वर्षाव करून गेलेले आहेत त्या अरळकावर, आणि म्हणून त्याचा जो ताप होता, मनातील त्रैताप होता, तो नष्ट झालेला आहे. जी जितयासी ते वाचे पासोणी अमृतवरी खले. मग महादासा म्हणतात, जी जी अरळक राजाला दत्तात्रेय महाराजांपासून अमृतवाणी वरखलेली आहे. त्या अरळकावर कोणाची अमृतवाणी वर्षली? दत्तात्रेय महाराजांची. आम्हासी येची वाचे पासोनी अमृतवरिखता आहे. महादासा म्हणतात, आम्हाला अमृतवर्षणी वाणी आमच्या स्वामींची ऐकायला मिळत आहे. स्वामी जे बोलत आहेत त्यामुळे आमच्यावरही अमृतवर्षा होत आहे, असं महादासा म्हणतात. सर्वज्ञ म्हणितले मग अरळकू श्री दत्तात्रय प्रभूचा ठाई अनुसरला. स्वामी म्हणतात, बाई, मग नंतर अरळक राजाने श्री दत्तात्रय महाराजांपाशी अनुसरण घेतलं आणि तिथेच तो राहायला लागलेला आहे. तर अशा प्रकारे आजच्या या ज्ञानसत्रातील पाचही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी महादाशाला सांगितलं कोण्या वेळेला भिक्षेला जावं, तर नेमकी ती वेळ कोणती आहे बरं? कोण्या वेळेला भिक्षेला जावं, हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता, कृतयुगातील युगधर्मातून आपण काय शिकलो पाहिजे? उत्तर आहे, कृतयुगातील युगधर्मातून आपल्याला हे लक्षात आलं, आपण कालच्या निरूपणामध्ये पाहिलं तर आपल्याला हे लक्षात आलेलं आहे की आपण ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, ज्यामध्ये एक वीरे भोगानुवादू, एक वीरे प्रतिष्ठा, मेरुवाळा जर क्रीडा, श्रीकृष्णाष्टविध ब्रह्मचर्य अनुवादू असे बरेच काही चरित्र उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये आपण पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन लीळेंसह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.